माण तालुक्यातील कुळकजाई येथील सीतामाईच्या डोंगरावर मकर संक्रांतीनिमित्त वसा देण्यासाठी व सुवासिनीचा वाण लुटण्यासाठी महिलांनी आज दिवसभर गर्दी केली. सीतामाईच्या दर्शनासाठी व वसा देण्यासाठी आज सकाळपासूनच महिलांनी रांगा लावल्या होत्या. गोंदवले बुद्रुक येथे श्रीराम मंदिर, श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर परिसर, शिंगणापूरचा महादेव डोंगर गर्दीने गजबजून गेला. मकर संक्रांतीच्या निमित्तानं कुळकजाई येथील हजारो महिलांनी सीतामाईच्या मंदिरात येऊन वाण घेतला. माण तालुक्यातील पवित्र स्थान म्हणून सीतामाईचा डोंगर प्रसिद्ध आहे. आख्यायिकेत सांगितलं आहे की प्रभू रामचंद्राने सीतामाईला कुळकजाई येथील वनात सोडलं होतं. सीतामाई निद्रावस्थेत असताना प्रभू रामचंद्रांनी त्यांना पिण्याचं पाणी दोन द्रोणामध्ये भरून ठेवलं होतं. सीतामाई जाग्या झाल्यानंतर त्यांच्याकडून हे द्रोण सांडले व त्यातून दोन नद्यांचा उगम पावला. त्यातील एक फलटण तालुक्यातील वाहणारी बाणगंगा व दुसरी माणमधून वाहणारी माणगंगा अशी आख्यायिका सांगितली जाते. याच ठिकाणी लवकुश यांचे जन्मस्थानही मानले जाते, म्हणून या धार्मिक स्थळाला महत्त्व आहे. एवढ्या प्रचंड गर्दीमध्ये आज दहिवडी पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता. Apala avaj news प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.